हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षाराणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. तर आज विहिरीजवळ शेळ्या घेऊन आलती. हिला बघितलं किती भीती वाटती, टिटव्या वरडायला लागले. शेरू गेलाय तिकडं. ठीक आहे, आला शेरू, टिटव्यांना ताणून आला. हिला शेरू पाहिजे असतो सोबत. मी ना मी शोधती इळा, म्हणलं गिनीगोल कापावं. गिनीगोल कापताना अंगाला कापतं ना सगळं, म्हणून कुसा असते त्याला, म्हणून मग शर्ट आणलाय घालायला. पण इळा कुठे ठेवलाय चौधरी साहेबांनी, इळाच भेटत नाही. माझ्या बरोबर बरोबर चालतायत, इकडे कोण नाही येत ना वर माणसं, ते घाबरतायत. विहिरीवर बघा किती खायलाय शेळ्यांना. पंधरा दिवस रोज आणले तरी ह्या शेळ्यांना खायला संपायचं नाही हे विहिरीवरचं. पण मी आणत नाही इकडं, खाली अडचण होती ना सगळी आजूबाजूनी. ही तर केळी, ह्या पलीकडे केळी दिसतात ना तिकडं, त्या केळींमध्ये कुत्री लपून बसतात, शिकारी कुत्री, रानटी. मग ती शेळ्या ताणतात ना, मग भीती वाटते. भेटला भेटला इळा भेटला. चिंके या, जाऊ नको तिकडं, या या. आता काय करते, इळा शोधत शोधत मनात आलं, अरे या या. इळा शोधत शोधत माझ्या मनात आलं की कडवाळाचं रान आहे ना, त्याच्यातलं धनुरा कापायला सांगितलंय चौधरी साहेबांनी. मग मी बघतच नाही, काय होतंय तोंडावर ऊन येते. अरे या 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 या. तोंडावर ऊन येते म्हणून मग कॅमेऱ्यामध्ये बघायला असं होत नाही, असं बघायला लागतंय कॅमेऱ्यामध्ये. हा, तर मी काय बोलत होती की गिनीगोल कापायचं कॅन्सल केलंय. या चिंगे, या या या. कडवळ मोडायचंय आम्हाला, आणि त्या कडवळात आता तुम्हाला धनुरा दाखवते केवढा झालाय काँग्रेसचं गवत. तर ती मला चौधरी साहेबांनी सांगितलं होतं कापून काढ तेवढं, मग कडवळाचा बी ठोम ठोम निघाल. अरे या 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 या. दिसायची बंद झाली की पळत येतात. अरे या, आल्या आल्या आल्या. घुंगराचा आवाज आहे का बघा, आल्या <laughs> विहिरीवर. या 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 चिंगे, तू आली वय. चिंकी कुठं राहिली? चिंकू आली की चिंकी बी बोरीच्या फट्यावर खाती तिकडं. ते बघा तिकडं बोरीच्या फट्यावर. या या या, आपल्याला विहिरीच्या वर जायचंय. या.
कडवळाचं रान दाखवते. त्याला पाणी दिलं होतं कडवळाला, पण आहे ना कडवळाच्या रानात सगळंच होतं. आमच्या तर सगळ्याच रानात आहे, <laughs> विषयच नाही त्याचा काय. अरे यार शिट, मी हे आणायला विसरले की स्टँड. बघा काँग्रेसचं गवत किती आलंय त्याच्यात. काँग्रेस या या गट्ट्या या या. गट्ट्याला नेऊन सोडायचंय त्याच्या मालकाकडं. आता ह्यातलं कडवळाचा ठोम ठोम गट्ट्या बी आला. शेळ्या पण फिरतील माझ्या ह्याच्यात आणि माझी दोन्ही कामं होतील. तसं मी बराच वेळ झालं शेळ्या चारती, पण म्हणलं चला जावावं, कडवळाचं एक एक ठोम ठोम कापावा आणि हे पण करावं. आज तुम्हाला मका पण दाखवते माझी, पण काय करते आता नाही मकत जाता येणार, कारण शेळ्या आहेत आता माझ्यासोबत. शेळ्या थांबत नाहीत ना, ओरडायला चालू करतात बांधल्या कुठं तर. शेळ्या घरी बांधायला जाईन, शेळ्यांना घरी बांधून येईल आणि मग हे करील. मका दाखवते तुम्हाला फिरून. कडवळ न्यायला आली ना गाडी घेऊन, मग मका दाखवते तुम्हाला फिरून. तर कालचा व्हिडिओ सगळ्यांना खूप आवडला, त्याबद्दल खूप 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 धन्यवाद. मला स्वतःलाच अपेक्षित नव्हतं की मी अंधारात गाडी हायवेला चालवू शकेल. चौधरी साहेबांना त्यांना पण डाऊट होता, त्यांना पण वाटत होतं की हिला चालवायला येईल का नाही, पण ते ते घरी आल्यावर म्हणतात मला आपलं वाटायचं येईन का नाही काय माहिती, पण हाय मी सोबत म्हणून तुला म्हणलं येते चल घेऊन <laughs> असं बोलले, म्हणून मी घेऊन गेली. ते पण मोगमच घेऊन गेले ते मला, मी पण मोगमच गेलती. मी त्यांच्या विश्वासावर आणि ते माझ्या विश्वासावर. पण आली जाऊन फिरून. आणि हॉटेलमध्ये गेल्यावर जेवण वगैरे छान केलं, मस्तपैकी छान वाटलं. असं कधी मध्ये गेलं पाहिजे. तर चला कालच्या व्हिडिओतला आज बोलून काय फायदा आहे. तर आजचा व्हिडिओ नवीन सुरुवात व्हिडिओची आपली शेतातूनच झाली, सरळ घरी काय व्हिडिओ नाही काढला. खूप वेळ झालं शेळ्या चारत होती, मोबाईल बघितला बघितला कंटाळा आला, म्हणलं आजचा काही ब्लॉगच शूट नाही केला दिवसभरात, म्हणून आता म्हणलं चला छोटीशी अपडेट द्यावी. काय नाही आज विशेष, अण्णा उडीद गोळा करतायत मळ्यातला. आज काय गुरं मळ्यात नेली नाहीत काय नाहीत, गुरं घरीच बांधून होते आज. सकाळी चौधरी साहेबांनी गिनी गोल गवत कापून नेलं होतं गाडीवर, तेच टाकलेलं. चार वाजता गंजीची वैरण कापून वैरण काढून आणली, पेंड्या कापून टाकल्या त्या, आणि चार वाजताच मी शेळ्या घेऊन आली. तर आता काहीतरी साडेपाच वाजत आलेले, तास दीड तास झालं शेळ्या चारती मी, म्हणून तर यांना मस्ती आली, म्हणून तर इकडे तिकडे पळायला लागलेत. अशा बुकेजलेल्या असल्यावर मग हालत नाहीत, मग थांबून खातात मस्त जागेवर. बघा कशा खातायत.
<laughs> बांधावर गेलाय तो. ह्या दोघी इथं खातायत. शेरू शेट बसले कुठंतरी. तर चला वेळ न घालवता परत वैरण कापायची व्हायची नाही आपली, संध्याकाळसाठी वैरण कापायची. जमलं तर मी नेईन, जमलं तर चौधरी साहेब नेतील, असं काय नाही कुणी पण बघूया. आली तर मी पण येईल, पण मला यायचं म्हणलं तर मला इथपर्यंत शेतात गाडी येत नाही ना, मातीत राहून बसती माझ्याकडनं गाडी. आणि चौधरी साहेब कसं इथपर्यंत गाडी घेऊन येतात. मग बघू आता वेळ जर भेटला, भरपूर वेळ असला तर कॅनेलला नेऊन टाकीन मी हे डोक्यावर. आणि कॅनेलला गाडी कॅनेलपर्यंत येते व्यवस्थित चालवता, इकडं मोकळ्या रानात आणायला येत नाही, त्यातमध्ये रान फणलेले आहे. आता तर अजून माती मोकळी झाली. तर चला लय वेळ झालं बडबड करती यार, सहा मिनिटं झाली माझी बकवास ऐकताय तुम्ही. तर मंडळी <laughs> काय पावसाने घोळ केला हे बघा, ऊन पण आहे, दिसतोय का दिवस, ऊन पण आहे आणि पाऊस पण आहे, पाठीमागं आभाळ आहे. बिनकामाची शेरड गेली कॅनेल मधनं घरी, मी चालली पुलावरनं. आधीच पाय दुखतोय, घसरला बिसरला म्हणजे कुठेतरी मुरगळून पडायची मी खाली, म्हणून पुलावरनं आली. पाय वल्ले झालेत ना चिखलाने, तर नुसतं वल्ल करायला पाऊस आला. ही मोठा येऊ नाही, माझी वैरण रानात गुतून पडेल आता. ती बी कापायची लई झाली नाही, थोडीशीच कापली आणि आला पाऊस.
ऊन आणि पाऊस संगच शेळ्या घरी पोचल्या. मला कॅनेलवरून पाऊस लागायला लागला, शेळ्या थांबत नाहीत रानात. मला कॅनेलवरून पुलावरून यायला वेळ लागतो ना. तर चला जाते आता घरी. <laughs> लय मस्त दिसतोय दिवस, कसला भारी दिसतोय. आणि इकडे पाऊस बघा, दिसतोय का नाही पाऊस? हाय इकडं. चला बाबा, मोबाईल भिजतोय माझा. अगं बाय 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 बाय, <laughs> काय पावसाने बघत बघत गाठलं हो. आता ऊन होत तर चप्पल भिजली ती, चालाय बी येईना. आते बाई बी भिजल्या.
मग काय तर मी भिजले, काय करू?
अहो आता इथं कॅनेलला पुलावर येस तर पाऊस नव्हता, का अजून बी दिवस दिसतोय.
हा हाय की दिवस अजून. मला मला उशीर झालता म्हणून, मला उशीर झालता म्हणून साठी म्हणलं.
तो का ऊन दिसतंय इकडं. माझ्या शेरडा तर घर गाठलं शेरडांनी माझ्या.
अगं नाही किती तिकडे कशी राहते आता
अगं लेकी घरी
तो पोरगी.
घरी ने जा, येडीच आहे.
अगं लय पाऊस आलाय.
पाऊस लय आलाय, पळ घरी,
अगं
पळ पळ पळ.
हे पाच वाजता ती.
सळ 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 वाजतच आलाय मागणं.
हा
एवढा आवाज येत होता, मी म्हणलं काय आलंय काय नेमकं, पूर आलाय का काय कुठनं.
परवा दिवशी असंच आलं आणि तिकडून गेला.
माझ्या रानाला पाळी आज पडली असती तर किती भारी झालं असतं.
नाही होय अजून.
नाही ना, फणून घेतलंय नुसतं आणि पाळी घालायची राहिली त्याला. येतो म्हणला होता आज रामभाऊ, आणि आला नाही, उद्या येतो म्हणला. त्याच्या तुरी बांधल्यात आज.
हा
चला बाई, आत्या बसून काय उपयोग नाही, बघत बघत काळं भंगार झालं सगळीकडं.
जास्त लय पाऊस आहे. तिकडून इकडून इकडून कुणी कोण तिकडून.
हा
चला चला बाय.
गेला दिवस बी गेला आता.
दिवस गेला.
माझं कडवळ कापलेलं राहिलं की पिंडी बरंच कापलंय शेरडा बघत बघत.
उशीर झालता लई तुला.
हा माझ्या आधी चौधरी साहेब घरी. मला असं वाटत होतं गोदडी भिजली आता म्हणलं रानात, मला वाटायचं गोदडी भिजली. तुम्ही कधी आलात? थोड्यासाठी भिजली मी. वटेवर लागलं बघा पाणी यायला. हिऱ्याचं पोत भिजायला लागलं आमचं. आता याला घरात नेऊन ठेवायला लागतंय.
आयो, एक तसा बाहेरच होता.
हे नाचते नाही आता.
कुठला तांबडा?
तांबडा.
हा, कुठे गेला? कुठे गेला काय माहिती.
तिकडे खाली तिकडे.
ती उचला उचला पटकन, थोडं जरी त्याला पाणी लागलं तरी एरियाचं पाणी होईल. हिऱ्याचं पोतं घरात आणून ठेवावं लागन. काय घरात नीट घर राहत नाही हो. सगळं काय बी आणायचं की घरात मांडायचं, आणायचं की घरात मांडायचं. पाऊस किती थोडा येऊन गेला, वाटा सुद्धा व्हायला नाहीत. हे बघा, अंधारात नाही दिसणार बरं का आता, पण लाईटी पहिल्या बंद झाल्या. लाईट पहिली जावावं लागते. <laughs> टॉर्च चालू केली मी ह्याची, बॅक कॅमेऱ्याची. तर चला तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. जय.